हॅलो. सो या ए I mastery कार्यशाळेमध्ये अ, तुमचं स्वागत आहे सर्वप्रथम. येस. सगळ्यात आधी आपण चॅटजीपीटीने सुरुवात करूयात. ठीक आहे. सो आपला फोकस प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल ड्रिव्हन आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी डायरेक्टली आपण एक यूज केस घेऊन चॅटजीपीटीवरून काही एक्झाम्पल्स करून बघूयात आणि ओव्हर सिरीज ऑफ व्हिडिओज वेगळ्या गोष्टी क्लिअर अप होतील. सो एक रफ फ्लो जर मला आत्ता थोडक्यात सांगायचं असेल तर तर let's say ChatGPT ChatGPT with example, त्याच्यानंतर चॅटजीपीटी इंटरफेस आणि फीचर्स, त्यानंतर मग आपण थोडक्यात प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग बघूयात, काही प्रॉम्प्ट टेम्पलेट्स आणि एक्झाम्पल्स वगैरे, आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या एल एल एमला म्हणजे जेमिनी, ग्रॉक आणि क्लॉड यांच्याकडे आपण सुरुवात करूयात. सो साधारण आपला एल एल एमचा सेक्शन असा असेल आणि यानंतर मग बाकीचे सेक्शन्स होतील. तर जनरली मोस्टली आपण L L M, image, audio, video आणि मिसलेनियस असे आणि आणि कॉन्सेप्ट्स असे सहा वेगळ्या सेक्शन्समध्ये हा पूर्ण कोर्स डिवाइड केलेला आहे. तर मग सर्वप्रथम आजच्या या एक्झाम्पलमधून आपण चॅटजीपीटी वापरताना आपली थॉट प्रोसेस कशी असावी ही एक समजून घेऊयात आणि जस्ट जस्ट वापरायला सुरुवात करूयात. मग ऑटोमॅटिकली हळूहळू त्याचे फीचर्स आणि वेगळ्या गोष्टी क्लिअर अप होतील. तर मग मी आता ह्या फ्री व्हर्जनमध्ये आहे, chat G P T dot com. सगळ्यांना अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. I think सगळ्यांचं अकाउंट असतीलच ॲक्च्युली जे हा कोर्स घेत आहेत त्यांचं. तर मग इथे माझं अकाउंट आहे, मला एकच मॉडेल दिसतंय आणि जेव्हा मी पे पेड विकत घेतो तेव्हा मला जास्त मॉडेल्सचा ॲक्सेस मिळतो. आणि भारतासाठी त्यांनी हे एक स्पेशल प्राइसिंग आणली आहे, बाकीच्या देशांमध्ये ही प्राइसिंग नाही आहे चारशे रुपये महिना, की ज्याच्यामध्ये आपल्याला जी पी टी फायचा ॲक्सेस मिळतो. ठीक आहे. तर मग ॲटलिस्ट लाईक थोडक्यात आपल्याला माहीतच आहे की काहीही प्रश्न विचारला तर तो उत्तर देतो. सो let's say त्याला म्हटलं की when was bulb invented, मग त्याला let's say आता मी विचारलं की बल्बचं इन्व्हेन्शन कधी झालं. म्हणजे आता आपण स्क्रिप्ट इंग्लिश ठेवली आहे पण प्रश्न मराठीमध्ये, तर त्याने आपल्याला मिक्स भाषेमध्ये दिलं आहे. आणि आता जर मी त्याला मराठी स्क्रिप्टमध्येच काहीतरी विचारलं तर तो मराठीमध्ये पण आपल्याला पूर्णच मराठीत उत्तर देईल. सो किंवा त्याला जर आपण सांगितलं की give answer in Devanagari script, आता आपण थोडक्यात बघू शकतो की इंग्लिशमधल्याचं उत्तर त्याने थोडंसं मोठं दिलं, मराठीमधल्याचं कमी दिलं.
एक फिक्स रूल नाही आहे असा, पण जनरली आपण असं समजू शकतो की मराठी प्रश्नांच्या उत्तराची क्वालिटी ही थोडीशी कमी असणार आहे. हिंदी मराठीपेक्षा जास्त चांगलं असेल हिंदी उत्तरं, आणि इंग्लिश उत्तरं सगळ्यात चांगले असतील, कारण त्याला ट्रेनिंग करताना ज्या भाषेमध्ये ट्रेन केलेलं आहे तर त्या त्या भाषेचा डेटावरून त्याचं नॉलेज आणि त्याची लेवल ठरते. तर इंग्लिशवर तो सगळ्यात जास्त ट्रेन झाला आहे, मग हिंदीवर झाला आहे, मराठीमध्ये खूप कमी डेटा आहे त्याच्याकडे, त्यामुळे त्याचं उत्तर मराठीमध्ये कमी येईल. तर ज्यांना इंग्लिश येतं मोडकं तोडकं ते चालेल, पण जर झिरो इंग्लिश येत असेल तर तुम्ही मराठीत वापरू शकतात. एक गुड स्ट्रॅटेजी अशी आहे की इंग्लिशमध्ये काढून घ्यायचे प्रश्न उत्तर आणि मग ते ट्रान्सलेट करायला लावायचे त्याला, ते जास्त चांगलं आहे. ठीक आहे. सो आपण बल्बवरचं विचारलं आणि मग त्याला देवनागरीमध्ये त्याने पूर्ण उत्तर दिलं. एकदा जस्ट बघू की बल्ब का इन्व्हेन्शन कब हुआ, give in Hindi. Okay, all right. आता होतं काय की हे चॅट सेव्ह पण झालं आहे आपलं, आणि मला जर हे तुमच्याशी शेअर करायचं आहे तर मी हे शेअर करेल. आणि जशी इथे आता माझ्या चॅटची लिंक सीमधून चालू होते, शेअर केलेल्या चॅटची लिंक शेअरमधून चालू होते. तो इथे आपल्या शेअर दिसतंय आणि इथे आपल्या सी दिसतोय. तर ही जर मी कॉपी केली आणि उद्या दुसऱ्या ब्राउझरवर गेलो की ज्याच्याकडे चॅटजीपीटी नाही आहे, बिना लॉग इनने पण मी बघू शकतो. सो मी नवीन ब्राउझरमध्ये आलो आहे, मी लॉग इन नाही आहे तरीसुद्धा मला चॅट वाचता येत आहे. So this is good for collaboration. जर आपण दोन तीन लोकांबरोबर करतोय किंवा आपलं हा प्रॉम्प्ट दुसऱ्यांना कामात येणार असेल तर आपण शेअर करून ती लिंक देऊ शकतो त्यांना. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की हे चॅट आता हा हे चॅटमध्ये तो ट्रेन होतोय बल्बवर, म्हणजे उद्या जर मला काहीतरी अजून प्रश्न विचारायचे असेल बल्ब रिलेटेड तर मी याच्याकडे येईल, दुसरीकडे नाही जाणार. म्हणजे मी न्यू चॅटमध्ये करून परत बल्बवर विचारू शकतो, पण आपलं जसं जसं चॅट होतं एक, ते चॅटमधून आपण त्याला ट्रेन करत जातो, एक त्याची पर्सनॅलिटी ट्रेन करत जातो. आणि आता या पर्सनॅलिटीमध्ये, या चॅटमध्ये त्याची बल्बवरची पर्सनॅलिटी आणि बल्बवरची मास्टरी सेट होते. त्यामुळे जर माझं let's say याच्याऐवजी तुम्ही कॉलेजच्या प्रोजेक्टवर काम करताय आणि तुमचा प्रोजेक्ट क्वांटम मेकॅनिक्सवर आहे, तर तुम्ही त्याच्याशी बोलायला जेव्हा सुरुवात कराल क्वांटम मेकॅनिक्स, तेव्हा तुम्ही त्याच चॅटमध्ये त्याच्याशी बोलाल. प्रत्येक चॅटसाठी तुम्ही वेगवेगळे नवीन कॉन्व्हर्सेशन असे ओपन नाही करणार न्यू चॅट करून, कारण मग त्याच्याने ते नवीन त्याचं ब्रेन तयार होतं. सो प्रत्येक वेळी क्वांटम मेकॅनिक्समध्ये नवनवीन ब्रेन्स तयार करण्यापेक्षा एकच ब्रेन ज्याला पूर्णपणे माहिती आहे की तुम्ही काय करतायत आणि काय करायचं आहे, ते जास्त चांगलं आहे. ठीक आहे, मग आता आपण पुढच्या पार्टकडे येऊयात की आपल्याला हां, आपली थीम आता तर let's say आपण गणपतीच्या, लॉर्ड गणपती, सो आता गणेशोत्सव पण चालू आहे, सो गणपतीच्या थीमवर सोशल मीडिया पेज तयार करायचं आहे, हा एक प्रॉब्लेम स्टेटमेंट घेऊ आणि या प्रॉब्लेम स्टेटमेंटवरून आपण जी पी टी बरोबर कसं बोलू शकतो त्याचं एक लाईव्ह डेमो घेऊ. तर आता सगळ्यात सुरुवातीला मी त्याला म्हणू शकतो की I want to make a page on Lord Ganpati, Insta page म्हणू आपण, give me some content for social media. माझा सगळ्यात पहिला म्हणजे जनरल विचार न करता जर मी विचारलं तर मी काहीतरी असं विचारेल त्याला की मला कॉन्टेंट दे. मग त्याने आता सांगितलं डेली श्लोक, गणपती स्तोत्र, फेस्टिव्ह स्पेशल्स, आर्ट, आणि मग त्याला ॲक्च्युअल कॉन्टेंट मागू शकतो. मंडेला काय, ट्यूजडेला काय, त्याने थोडक्यात दिलं आपल्याला. तर एक्झाम्पल वन काय दिलं त्याने पहिल्या पोस्टचं की ओम श्री गणेशाय नमः आणि त्याचा अर्थ दे. मग सेकंड आयडिया त्याने दिली आहे, पण आता इथे आपल्या इमेज नाही आहे, बऱ्याच गोष्टी नाही आहेत. प्लस आत्ता जे त्याने दिलं आहे हे एक जनरल ब्रेनस्टॉर्मिंगची स्टार्ट म्हणून ओके, पण मला कसं हवं आहे आता की मला जरा डिटेल्डमध्ये उत्तर हवं आहे जिकडे आपल्या कॅलेंडरच मिळतं आहे. तर जेव्हा आपण एखाद्या कामाविषयी चॅटजीपीटीचा वापर करून घ्यायचा असेल तेव्हा आपल्या डोक्यामध्ये प्रॉब्लेम स्टेटमेंट क्लिअर पाहिजे, आणि जर आपल्या डोक्यात प्रॉब्लेम स्टेटमेंट क्लिअर नाही आहे तर मग आपण त्याच्याशी गप्पा मारून आपला प्रॉब्लेम स्टेटमेंट क्लिअर करून घेतला पाहिजे. आणि जेव्हा आपला प्रॉब्लेम स्टेटमेंट क्लिअर होतो तेव्हा मग तो आपण चांगल्या शब्दांमध्ये त्याला सांगायला पाहिजे. ठीक आहे, आता हे प्रत्येक मी वाचत नाही, पण तुम्हाला एक आयडिया कळली की त्याने आपल्याला काही आयडियाज दिल्यात आणि त्याच्यावर तो म्हणतोय की मी काम करू शकतो. आता मी त्याला इथेच म्हणू शकतो की येस. आता त्याने म्हटलंच आहे की do you want me to create thirty day, तर यामुळे की yes create thirty day. Okay, तर हा खूप सिम्पल मार्ग झाला आणि की ज्याच्यामध्ये आपण खूप कष्ट नाही केलेत. त्याने सिम्पल भाषेमध्ये पोस्ट दिले, कॅप्शन दिलाय, पोस्ट कॅप्शन, मग वीक टू दिलाय. आता आपण बघूयात की चांगला प्रॉम्प्ट लिहून कसं हे जरा डिटेलमध्ये काढायचं. तर मग आपण इथेच डायरेक्ट प्रॉम्प्ट लिहायला सुरुवात करणार. इनफॅक्ट मी नवीन नोटपॅडमध्ये लिहितो आणि मग तो कॉपी पेस्ट करतो. तो सगळ्यात पहिल्यांदा आता हे करता करताच आपण जरा प्रॉम्प्टची ॲनाटॉमी पण समजून, प्रॉम्प्ट म्हणजे काय पहिली गोष्ट, प्रॉम्प्ट म्हणजे your input request, your input question म्हणूयात, is a prompt. आणि त्याचंच ॲडव्हान्स्ड व्हर्जन म्हणू शकतो की art of conversation with A I happens through Prompt. तो जसं आपण माणसांशी किंवा व्यक्तींशी बोलताना इंग्लिश आणि आपल्या भाषेत बोलतो आणि आपलं आपण तोंड वापरतो, तसं प्रॉम्प्ट म्हणजे तुम्ही जे शब्द वापरतायत ए आयशी बोलायला त्याला आपण प्रॉम्प्ट म्हणतो. आणि तुमचे शब्द कधी कधी शब्दांमध्येच असतील, पण कधी कधी तुमचे शब्द म्हणजे इनपुट तुमच्या इमेजमध्ये पण असू शकतं की तुम्ही ए आयशी बोलताना तुम्ही त्याला एक चित्रच देतायत सुरुवातीला, तर तो पण प्रॉम्प्ट होऊ शकतो तुमचा. तर बेसिकली ए आयशी बोलताना जे जे आपण बोलतो ते सगळ्या गोष्टींना प्रॉम्प्ट म्हणतो. म्हणून प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणजे काय येतं मग, की चांगलं कसं बोलायचं किंवा त्या बोलण्याला कशा पद्धतीने लिहायचं जेणेकरून तो ए आय तुम्हाला चांगलं उत्तर देईल. चांगलं म्हणजे डिटेल्ड, हवं तसं, किंवा ज्याच्याने खरं उत्तर मिळतंय असं. बरं, मग आपलं गोल आहे आता create creating a detailed thirty day social media Instagram calendar Instagram calendar for a page on Lord Ganpati. ठीक आहे, हा मला माझ्या डोक्यामध्ये क्लिअर होण्यासाठी G N A P A T I मी लिहिला आहे, पण आता मी त्याला प्रॉम्प्ट काय लिहेल, माय प्रॉम्प्ट. तो मी त्याला आधी आपण त्याला सगळ्यात आधी पर्सनॅलिटी सांगतो. तो मी आता हे लिहितानाच इथे लिहितो की पर्सनॅलिटी. तो त्याला म्हणणार you are an expert social media marketer and content creator who has deep understanding of Indian mythology, uh, the various gods of India, of uh, Hindu civilization, and specifically Lord Ganpati. Okay, आता आपण त्याला आपलं कॉन्टेक्स्ट सांगतोय किंवा आपली बाजू सांगतोय, आपलं बॅकग्राऊंड सांगतोय. I want to create a brand new page on Instagram for focused on Lord Ganpati. This needs to be ongoing page with daily one post. Uh, it could be mix of image, carousel, uh, and reels at times. I want you to help me craft a detailed thirty day calendar initially, and later on we will make a one eighty day calendar. For now, thirty day is enough where we touch base uh, various aspects of Lord Ganpati. The page is meant to be kept as light and fun, semi educative, semi fun. Uh, okay, मग I want uh, in the calendar, I need calendar in a uh, Excel format. पण आता आपण आधी एक्सेल नाही करणार त्याला, आधी आपण आधी फक्त टॅब्युलरमध्येच विचारू. So I need calendar in a tabular format. By default टॅब्युलरमध्येच दिलं आपल्याला, where we have date, time of post, theme of post, actual content idea for that post, caption, detailed caption, hashtags. Note that as an Instagram marketer, Instagram marketer, you are also well aware of best times when content should go out. So in your time of post, use your expertise and suggest best time to get higher engagement. This page is dedicated for Indian users mostly. ठीक आहे. सो आता आपण बऱ्याच गोष्टी असं जरा डिटेलमध्ये लिहिल्यात. आता याच्यामध्ये हा जरा चांगला प्रॉम्प्ट झाला. मग आता याला आपण काय म्हणणार की आधी आपण पर्सनॅलिटी सांगितली इथे, त्यानंतर आपण आपली आपलं बॅकग्राऊंड दिलं, मग आपण आपला प्रॉब्लेम स्टेटमेंट दिला, हा पण प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे, आणि मग आपण त्याला कन्स्ट्रे इथे कन्स्ट्रेंट दिला, आपण हा प्रॉब्लेम स्टेटमेंट दिला, मग त्याला उत्तर कसं पाहिजे ते कन्स्ट्रेंट दिलं आहे, आणि हा पण कन्स्ट्रेंटच झाला एक्स्ट्रा रिएम्फसिस. तर मग आता जनरली आपला प्रॉम्प्ट कसा झाला, personality plus background plus problem statement plus constraint. आपण आता एक्झाम्पल नाही देते पण आता, आणि आपण हे पण नाही ठरवलं आहे की कोणत्या टाईपचे पोस्ट हवेत वगैरे, आपण काही ब्रेनस्टॉर्मिंग नाही करत आहे, त्याला आता जे द्यायचं आहे ते देऊ द्या असं आपण म्हटलं आहे. त्याच्या उत्तरानंतर we can decide, आणि त्याला परत थोडंसं खेळू शकतो की आपल्याला पोस्ट जे हवेत ते गणपतीच्या आयुष्यामधले फन म्हणून घ्यायचे की जो शाळेत जातोय, मित्रांशी खेळतोय अशा टाईपचे हवेत की थोडेसे अथर्वशीर्ष आणि स्तोत्र यांच्या अर्थाच्या अँगलने हवेत की फक्त इमेजेस हवेत. हे ओपन एंडेड आहे आत्ता या क्षणी, आपण त्याचं ब्रेनस्टॉर्मिंग केलं नाही आहे, पण या गोष्टी मनात ठेवण्यासारख्या आहेत की आता या प्रॉब्लेम्स रिलेटेड तुमचा वेगळा प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये जरा वेगळ्या पद्धतीने ते येऊ शकतं.
एनिवे, सो आपण पहिल्यांदा जेव्हा आपल्या प्रॉब्लेमला टॅकल करतोय चॅटजीपीटी थ्रू, तेव्हा मोस्टली आपण ब्रेनस्टॉर्मिंगच्या अँगलने करतो, करायला पाहिजे. आणि एकदा थोडंसं ते क्लिअर झालं की हा जसा आपण प्रॉम्प्ट डिटेल लिहिला तसा प्रॉम्प्ट द्यायला पाहिजे. मग आता त्याने दिलं आहे आपल्याला इथे जनरल टायमिंग की अकरा ते एक दुपारी सकाळी आणि रात सकाळी नऊ ते अकरा वीकडे विकेंडला आणि वीकडेला अकरा ते एक किंवा रात्री सात ते नऊ, which is good. मग तीसमध्ये तो काय म्हणतो, अच्छा अकरा अकरा वाजता, साडेसात वाजता संध्याकाळी. थीम पहिली काय, ब्लेसिंग स्टार्ट, मग स्टोरी स्टिम्बेट. कॉन्टेंट आयडिया काय, स्टॅटिक पोस्ट घ्या, त्याच्यामध्ये एस्थेटिक गणपतीची एक चित्र घ्या आणि मंत्र घ्या. आणि त्याच्यानंतर तो म्हणतो की डिटेल्ड कॅप्शन हा असेल आणि हॅशटॅग हा असेल, करोजल बर्थ ऑफ गणपती, मग reel with chanting subtitles, repeat after me. So हे कॅप्शन असेल, म्हणजे याच्यामध्ये ते स्तोत्र जास्त चालेल. सो आता याच्यामध्ये आपल्याला पूर्ण ए आयकडून मदत नाही होते, कारण आपल्याला एक तर व्हिज्युअल्स नाही मिळते किंवा थोडासा विचार करावा लागतोय की आता let's say carousel तो म्हणतोय की why is first shift first, पण मग या हे व्हायचं उत्तर काय आहे, कॅप्शन तर मिळालं आपल्याला. सो त्याला म्हणू की दिस लुक्स गुड. आता हे आपलं झालं त्याच्याशी ब्रेनस्टॉर्मिंगच झालं एका पद्धतीने किंवा कॉन्व्हर्सेशनच झालं. This looks good, now we need to go further in detail about the content idea and the actual content uh, as per that idea. For example, if you say carousel, then I need uh, I need a detailed scene imagined for each image in that carousel. If you say static image, then again detailed scene imagination. If there is a reel, then uh, details of the video reel in detail, uh, in depth, along with the initial um, initial graphic, uh, किंवा ठीक आहे एवढंच सांगितलं तरी चालेल. This will help me use different A I tools to generate such images or videos. Note that when you imagine the scene, since you are त्याला म्हणून की तू इमॅजिनच करतोय तर मला प्रॉम्प्टच दे. So I think all of us know की आपण ए आयवरून इमेजेस आणि व्हिडिओज वगैरे तयार करू शकतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात की व्हिडिओ कसा काय, व्हिडिओ सॉरी इमेजेस कसे बनवायचे याच डिस्कशन, याच प्रॉब्लेम स्टेटमेंट थ्रू. पण आत्तासाठी ॲटलिस्ट आपण इमेजचे प्रॉम्प्ट्स घेऊन टाकू. Note that since you ima You see, note that since you already since you are already uh, imagining the scene, I also want a detailed image prompt that I can use to generate image. Uh, in this case, you need to act as an expert graphic artist who understands A I, who understands A I generated images and prompt engineering well in depth, and have to uh, describe that scene in clear details and words so that the A I tool later can take it and generate an image as per the imagination. Same for video. Okay. आता थिंकिंग, इथे थिंकिंग दिसतं आणि आपण थिंकिंग वाचूही शकतो. तर काय होतं आहे ना की जसं याच्यामध्ये ॲडव्हान्समेंट्स येते, हे अजून त्याचं थिंकिंग आहे, तसं यांच्याकडे नवी नवीन नवीन ॲबिलिटीज येते. तर आत्ताचे जे मॉडेल्स आहेत सगळे चॅट जी पी टी सारखे, चॅट जी पी टी, जेमिनी वगैरे, यांच्याकडे एका पद्धतीने विचार करायची क्षमता आहे, म्हणजे त्याला आपण रिझनिंग कपॅसिटी म्हणतो. तर तो आता स्वतः आधी रिझन करतोय की त्याला काय करायचं आहे, तीस दिवसांचं कॅलेंडर हवं आहे, तर तो मनातल्या मनात विचार करतोय आणि त्याचा विचार एकदा झाला की मग तो आपल्याला तशा पद्धतीने उत्तर देईल. तर हे वाचणं चांगलं आहे. ऑफकोर्स जेव्हा तुम्ही रोजच चॅट जी पी टी वापराल आणि खूप गोष्टींसाठी वापराल तर तुम्हाला तेवढा वेळ नाही मिळणार वाचायला, पण तुम्ही एक त्याच्यामध्ये ओझरती नजर जरी फिरवली आणि तुम्हाला लक्षात आलं की अच्छा हा बरोबर दिशेला जातोय, तर मग आपण जरा निश्चिंत होऊन करू शकतो, म्हणजे आरामात, ॲज इन you know की तो त्याला कळलं आहे की तुम्हाला काय म्हणायचं आहे. ठीक आहे, आता तो इथे कोडच लिहितोय हे आपल्याला तयार करण्यासाठी. ठीक आहे, त्याला काही प्रश्नांमध्ये वाटलं असेल की मी कोड लिहावं, त्याच्यामुळे तो आता कोड लिहून आपल्याला उत्तर देतोय काय प्रॉम्प्ट कसा पाहिजे. तो त्याने त्याला काय लक्षात आलं बघूयात. I need to provide a thirty day calendar including date time वगैरे वगैरे. Basically want detailed content calendar instead of overwhelming them with a giant table I could create. आता ही सी एस व्ही किंवा एक्सेल बनवण्यासाठी त्याने तो कोड घेतला आहे. To build a calendar I will organize with columns of the day वगैरे. आपल्याला असं पण चाललं असतं अशा फॉर्मॅटमध्ये जे त्याने आपल्याला इथे दिलं होतं, पण मला वाटतं माझ्या काही शब्दांमध्ये डिटेल्ड कॅलेंडर वगैरे अशा शब्दांमुळे त्याला असं वाटलं की याला आपण सी एस व्ही किंवा पी डी एफ किंवा अशा फॉर्मॅटमध्ये देऊ. आणि जेव्हा पण त्याला त्या Excel, P D F, C S व्हीमध्ये उत्तर द्यायचं असतं त्याला कोड लिहावा लागतो, तर तो कोडमध्ये ते सगळी इन्फॉर्मेशन टाकतो, तो जास्त वेळ घेतो ऑफकोर्स जेव्हा कोडमध्ये टाकतो तर. तर मी त्याला आता सांगून देतो थांबवून की कोड नाही दिला तरी चालेल, I don't need answer in the Excel or C S V just yet. You can give the answer here directly in tabular format. आता हे बघा, आता इथे पण एक गोष्ट समजून घेण्याची आहे की हे आता एवढंसंच लिहिल्यावर तो का देऊ शकतोय, कारण त्याच्या डोक्यामध्ये आहे वरती काय बोललोय. जर इमॅजिन की प्रत्येक शब्दानंतर तो विसरून गेला असता, एका चॅटनंतर जर तो विसरूनच गेला की काय म्हणायचंय मला किंवा आपण काय बोलत होतो, तर मग त्याला उत्तरच देता येणार नाही. आता मग हे लिहिलं त्याचं उत्तर येत आहे कारण त्याच्या डोक्यामध्ये हे आहे. मग आता पुढचा प्रश्न असा येतो की त्याच्या डोक्यामध्ये किती शब्द मावू शकतात. दुसरी गोष्ट, आता हा प्रश्नाचं उत्तर यायच्या आधी दुसरा प्रश्न असा आहे की इथेला माझा हा प्रश्न आहे, याच्यामध्ये त्याला माहिती आहे की मी वरती काय बोललोय. हा प्रश्न लिहिताना त्याला हे नाही माहिती आहे की मी बल्ब विषयी बोललोय. हा दुसरा पॉईंट आहे. ठीक आहे. सो दोन चॅट्समधलं मी या चॅटमध्ये काय बोललोय हे त्याला त्यामध्ये नाही माहिती आहे. त्याचा एक साईड गोष्ट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एक वेगळी गोष्ट त्यांनी आणली आहे मागच्या काही महिन्यांपूर्वी, मेमरी, पण त्याकडे आपण नंतर त्या फीचर्सच्या पार्टमध्ये येऊयात. आत्ता एवढंच समजून घेऊयात की ढोबळ मनाने दोन चॅटमधल्या गोष्टी त्याला अशा क्लिअरली नाही माहिती आहेत, ॲटलिस्ट चॅट जीपीटीला. ओके, जेमिनीमध्ये मी बघितलंय, जेमिनीमध्ये त्यांनी आणलेल्या आहेत गोष्टी इन अ वे त्याला जेमिनीमध्ये, कारण आपलं गुगलचं अकाउंट लिंक्ड असतं त्याच्यामुळे त्याला ऑलरेडी आपला डेटा खूप माहिती आहे, त्यामुळे समहाऊ त्यांनी खूप गोष्टी मिक्स करून टाकल्या, त्यामुळे तिथे तेवढं क्लिअर कट बायफर्केशन नाही आहे. पण चॅट जीपीटीमध्ये ढोबळमानाने समजून घ्या की त्याला या प्रश्नाच्या उत्तराच्या वेळी दुसऱ्या चॅटमध्ये काय आहे हे तर माहीतच नाही आहे, पण त्याला इथलं वरचं किती माहिती आहे हा आता आपला दुसरा प्रश्न आहे. तर फ्री व्हर्जनमध्ये चॅट जीपीटीच्या डोक्यामध्ये सोळा हजार शब्द राहतात, म्हणजे हा एक शब्द झाला, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला, चौथा, पाचवा, सहावा असा. तर सोळा हजारचं ते टेक्निकली बारा हजार शब्द होतात, सोळा हजार टोकन्स त्यांच्या टेक्निकल भाषेमध्ये आणि बारा हजार वर्ड्स. आणि हेच जर पेड व्हर्जन असेल तर एक लाख अठ्ठावीस हजार टोकन्स म्हणजे साधारण एक लाख वर्ड्स हे पेड याच्यामध्ये लक्षात राहतं, आणि फ्रीमध्ये बारा हजार. म्हणजे मी बारा हजार म्हणजे कसं की पंधरा वीस वेळा मी चॅट केलं असं आणि त्याचं असं मोठं मोठं उत्तर येत गेलं. आता इवन हा कोड, कोडचे जे शब्द आहेत ना हे सुद्धा ते शब्दांमध्ये मोडले जातात. तर जेव्हा माझं चॅट खूप मोठं होईल ना तेव्हा तो वरचं विसरून जाईल, सगळ्यात वरचं विसरत जाईल. म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये लेटेस्ट सगळ्यात खालचे सोळा हजार लक्षात राहतात, वरचे वरचे तो विसरत जातो. ही समजून घ्यायची गोष्ट आहे, कारण जेव्हा तुम्ही एका चॅटमध्ये खूप मोठं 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 विचारत राहतात, पुढे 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 जातात, तेव्हा तो वरचं वरचं विसरत जातो.
आणि मग त्या केसमध्ये जेव्हा तुम्हाला प्रश्न असा काहीतरी येतो की मला हे उत्तर याच्यात दे, पण हा प्रश्न तो आता माझ्या केसमध्ये हा प्रश्न डायरेक्टली वरच्या प्रश्नाशी निगडीत होता, पण हा जर माझा प्रश्न पहिल्या प्रश्नाशी निगडीत असता एकदम आणि मध्ये माझे वीस प्रश्न होऊन गेलेत किंवा पंधरा होऊन गेलेत, तर त्याला ते कळलं नसतं. तर याला आपण म्हणतो कॉन्टेक्स्ट विंडो. या कॉन्टॅक्ट या पूर्ण कॉन्सेप्टला आपण या कॉन्टेक्स्ट विंडोकडे नंतर परत येऊ आपल्या जेव्हा आपण कॉन्सेप्ट्सवर बोलू तेव्हा. पण आत्तासाठी एवढंच समजून घेऊयात की त्याच्या डोक्यामध्ये काही शब्द राहतात, बारा हजार शब्द. तर त्याने आता इथे आपल्या पाच दिले आहेत आणि आपण त्याला डिटेल सांगू शकतो तीसचे, पण आपण बघूयात. थीम दिली आहे, सीनचा ब्रेकडाऊन दिला आहे की पहिल्यांदा ब्लेसिंग्ज ब्लेस्ड ब्लेसिंग्ज आहेत, cozy Indian home shrine at dawn, त्याने एक्सप्लेन केलेलं आहे आपल्याला, city idol Ganpati on wooden asana वगैरे. आणि मग ह्याला प्रॉम्प्टमध्ये कन्वर्ट केलं आहे, photo realistic one is to one image of eco friendly clay, आणि मग कॅप्शन दिलं आहे. आता हे चांगलं झालं ना आपल्यासाठी, कारण त्याने व्यवस्थित दिलं आहे. आणि करोजल असेल, इथे रील म्हटलं त्याने, इथे करोजलमध्ये बघूयात. करोजलमध्ये पहिला सीन, दुसरा सीन, तिसरा सीन, आणि प्रॉम्प्टमध्ये पण हा एक प्रॉम्प्ट, दुसऱ्याचा प्रॉम्प्ट, तिसऱ्याचा प्रॉम्प्ट असं दिलं आहे. Ornate doorway with Ganpati silhouette, metaphoric rising. ठीक आहे, याला अजून इम्प्रूव्ह करता येण्यासारखं आहे, but you understood the concept की जिथे आपण थोडंसं ब्रेनस्टॉर्मिंग करून आपल्या हवं आहे तसं डिटेलमध्ये घेतोय. आता आपल्या तीस दिवसांचा असेल, त्याला म्हणणार की give give me complete thirty day calendar now, असं म्हणून तो आपल्याला थर्टी डे येऊ शकतो. पण मी आता इतक्यात त्याला थर्टी डे नाही मागणार, कारण मला याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करायची आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जरा या यालाच आपण जरा खुलवूया आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली इमेज जनरेट करून बघूयात. आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जरा चॅट चॅट जीपीटीचे इंटरफेस वगैरे आणि फीचर्ससुद्धा एक्सप्लोअर करूयात. आत्ताचं कन्क्लुजन जर करायचं असेल तर काय काय कन्क्लुजन होतं आपण बघितलं. Each chat is a separate kind of assistant, twelve K words in memory, त्याच्या डोक्यामध्ये तेवढे राहतात. प्रॉम्प्ट ॲनाटॉमी बघितली आपण, प्रॉ गुड प्रॉम्प्ट ॲनाटॉमी, की गुड प्रॉम्प्ट ॲनाटॉमी कसा असायला पाहिजे, म्हणजे structure structure of good prompt असं म्हणू, structure of a good prompt. त्यानंतर thought process while interacting with ChatGPT for a specific problem. आणि त्यानंतर आपण डायरेक्ट सोशल मीडिया रिलेटेड प्रॉम्प्टच लिहिला. All right, so that's it for the first video. Thank you, bye.